लोकसभा निवडणुकीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांचा होम टू होम प्रचार सुरू. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील भाजपाला आणि महायुतीचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये होम टू होम प्रचार केला. घरोघरी जाऊन पत्रके वाटून भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. बनशंकरी नगर, शिवसृष्टी नगर, महेश थोबडे नगर या नागरी वस्तीत होम टू होम प्रचार करत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना त्यांनी केले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह भाजपाचे शहर सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रकाश हत्ती, कल्पना कारभारी, शालन शिंदे, चंद्रकांत रमण शेट्टी, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, धोंडप्पा वग्गे, राष्ट्रवादीचे प्रकाश जाधव, आरपीआयचे युवा नेते उमेश उबाळे, गुरुनाथ वांगीकर, नागेश उंबरजे, धरीराज रमण शेट्टी, उद्योजक प्रमोद मोरे, उमेश कोळेकर, राहुल शाबादे, मल्लू कोळी, विशाल शिंदे, ऋषिकेश कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.